नमस्कार मित्रांनो, शेती प्राणी मित्र या आपल्या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण घेऊन आलेलो आहे, विक्रीसाठी उपलब्ध आहेत पिवर जातिवंत 11 कालवडी द्यायच्या आहेत. लागवडीच्या मापाच्या कालवडी आहेत आणि ह्या सगळ्या शेतकऱ्याच्या गोट्यावरच्या कालवडी आहेत. त्यांच्या आईचं दुधाची क्षमता 20+ असणाऱ्या या कालवडी आहेत. डायरेक्ट आता लागवड होऊ शकते अशा कालवडी आहेत. तर या उपलब्ध आहेत. तुम्हाला पत्ता आहे गाव तिसंगी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मालकांचा मोबाईल नंबर पण आत्ता मी व्हिडिओमध्ये देतो आहे, 7028569716. परत परत एकदा मोबाईल नंबर सांगतो, 7028569716. फोन करा आणि अधिक माहिती घ्या त्यांच्याकडून. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती असतात. धन्यवाद.